Recipe पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आज आपण इथे पाहणार आहोत बेसन पिठाचे लाडू, एकदमच नरम, खुसखुशीत आणि दाणेदार आणि खायला सुद्धा तितकेच चविष्ट. आणि ही रेसिपी बनवायला एकदम साधी सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे आणि हे बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला किती लाडू बनवायचं आहे तिथपर्यंत तुम्ही इथे बेसन पीठ घेऊ शकता. तर मी इथे 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे, ते व्यवस्थित या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पूर्णपणे पीठ व्यवस्थित चाळून झालं आहे. तर 2 चमच तेल घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथं तुपाचा वापर करू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर किती गरज आहे तितकंच पाणी घ्यायचं आहे आणि हे पीठ जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने मळायचं आहे. आणि जर तुम्हाला लाडू एकदम मस्त पिवळ्या कलरचे हवे असतील तर तुम्ही इथे खायचा कलर घेऊ शकता. मी इथे कलरचा वापर नाही करत आहे. तर इथे व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर 1 चम्मच तेल परत घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ खूप चिकट असतं. आणि हे पीठ व्यवस्थित या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि जे पीठ भांड्याला लागलं आहे ते या पद्धतीने चमच्याने काढून घ्यायचं आहे आणि परत पूर्ण पीठ या पद्धतीने पिठात मिक्स करून मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ एकदम कडक पण नाही, एकदम नरम पण नाही, मध्यम असं हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त पीठ मळून झालं आहे. तर इथे लगेच आपण एक गोळा बनवून घेऊया पुरी बनवण्याकरता. तर इथे मी हातानेच या पद्धतीने पुरी बनवून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पोलपट लाटण्यावरती पुरी बनवून घेऊ शकता, पण या पद्धतीने लवकर पुरी बनते. तर इथे आपण सर्व पुऱ्या याच पद्धतीने बनवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत. तर त्यानंतर इथे एक छोटी कढई घेतली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर इथे मी साजूक तूप घेतलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरी चालेल.
तूप गरम झाल्यानंतर मग इथे या पद्धतीने पुरी सोडायचं आहे तुपामध्ये. तर इथे आपल्या दोनच पुऱ्या कढईमध्ये बसत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे मोठी कढई घेऊ शकता आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, कारण एकदम फास्ट गॅसवरती पुऱ्या आपल्या आतून कच्च्या राहू शकतात. आणि व्यवस्थित ह्या पुऱ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता लालसर अशा मस्त आपल्या पुऱ्या इथे तळून झाल्या आहेत. तर ही पुरी आपण इथे काढून घेऊया. तसं ह्या पुऱ्या तळायला जास्त टाईम नाही लागत, 2 ते 3 मिनिटात आपल्या इथे पुऱ्या मस्त तळून होतात. तर इथे याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या पुऱ्या इथे थंड करून घ्यायचं आहे. आणि पुऱ्या थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात या पद्धतीने तुकडे करून घ्यायचं आहे. तर इथे याच पद्धतीने सर्व पुऱ्यांचे तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर आपण इथे ह्या पुऱ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित पुऱ्या आपल्या मिक्सरमध्ये बारीक वाटून झाल्या आहे. तर त्यानंतर इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या पद्धतीने ह्या भांड्यात पूर्णपणे ही पावडर बारीक वाटलेली घालायची आहे. आणि याच पद्धतीने आपण सर्व बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशा पुऱ्या आपल्या बारीक वाटून झाल्या आहे, म्हणजे छान याची पावडर तयार झाली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट घेत आहे, पिस्ता, काजू, बदाम. जर तुमच्याकडे नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. तर हे सर्व मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे, म्हणजे याची पावडर बनवून घेत आहे. एकदम पण बारीक नाही, मध्यम अशी याची पावडर तयार करायची आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर ही पावडर आपण एक वाटीत काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मध्यम अशी आपली इथे पावडर तयार झाली आहे. तर कढई गरम झाल्यानंतर इथे अर्धा किलो साखर घेतली आहे आणि इथे आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत किंवा तुम्ही 1 कप पाणी घेऊ शकता. तर इथे 1 किलो बेसन पीठ असल्यामुळं आपण इथे अर्धा किलो साखर घेत आहे. किंवा तुम्हाला खूप गोड लाडू पाहिजे नसेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी चवीपुरतं विलायची पावडर घेतली आहे आणि थोडीशी केसर घेतली आहे. केसर तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतली तरी चालेल, पण विलायची पावडर घ्या. म्हणजे काय होतं, विलायची पावडरमुळं लाडूला एक वेगळीच चव येते. त्यानंतर 1 चम्मच साजूक तूप घेतलं आहे.
तर हा पाक आपण बारीक गॅसवरतीच तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता पाक आपला तयार झाला आहे. तर पाक बरोबर तयार झाला आहे की नाही पाहण्यासाठी एक वाटीत काढायचा आहे आणि थोडा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर न बोटाने या पद्धतीने पाक पाहायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एक तार बनते, म्हणजेच आपला पाक बरोबर तयार झाला आहे. एकदम गुलाबजामला लागतो त्या पद्धतीने पाक इथे तयार नाही करायचा आहे. तर इथे एक तारेचा पाक आपला मस्त असा तयार झाला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर ना आपण जे ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले ते घ्यायचे आहेत. तर इथे अर्धी वाटी मनुका घेतला आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. आणि हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अर्धाच पाक घालायचा आहे आणि व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एक जीव करून घ्यायचं आहे. तर एक जीव करून झाल्यानंतर राहिलेला पाक पूर्णपणे इथे घालायचा आहे आणि व्यवस्थित याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित आपलं पीठ मिक्स करून झालं आहे, तुम्ही पाहू शकता. तर लगेच इथे आपण लाडू बांधायला घेऊया. तर या पद्धतीने इथे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदमच पटकनी असा आपला इथे लाडू तयार झाला आहे, अजिबात टाइम नाही लागला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम हॉटेलमध्ये बनतात त्याच पद्धतीने इथे आपले लाडू तयार झाले आहेत. तर हे लाडू पूर्णपणे एक दिवस बाहेर ठेवायचे आहेत, त्यानंतरच डब्यात भरायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित एक महिनाभर हे लाडू टिकतात. असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.